आपल्या वैरागडमध्ये जनसंवाद यात्रा आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपल्या आपल्या राज्याचे प्रवक्ते आदरणीय गणेशदादा, लातूर जिल्ह्याचे महामंत्री आमचे मित्र ॲडव्होकेट भारतजी चामे साहेब, ज्ञानोबाजी बडगे साहेब, देवकते साहेब, राजाभाऊ, ज्यांनी आम्हाला आज जीव घातले ते आमचे सर विजय मालक, आमचे जमालपुरे साहेब, वालमटीजी आणि आपल्या तालुक्याचे अध्यक्ष प्रताप पाटीलजी आणि उपस्थित वैरागडमधील माझ्या सर्व भावांना. आता तसं बघितलं तर दादांनी आता सविस्तर असं मार्गदर्शन केलं, पण हे जनसंवाद यात्रा भाजपलाच का काढावं लागली? राज्यामध्ये तर तीन पक्षाचं सरकार आहे, एक भाजप, दुसरं सेना आणि तिसरं सांगा ना, राष्ट्रवादी. आता असं जर बघितलं तर भाजप आणि शिवसेना सख्खे भाऊ आहेत, राष्ट्रवादी तेवढा सातोर भाऊ आहे आमचा. आता त्याचं काय कारण आहे ते सांगतो तुम्हाला. कारण अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील भाजपमध्ये युती झाल्यापासून अहमदपूर चाकूर तालुक्यातल्या भाजपच्या एकही कार्यकर्त्याला सोबत घेतलं नाही. आम्हाला विचारित नाही तर कार्यकर्त्याला काय विचार? आम्हीच कोण आहोत की त्याला वाटतं तर माझा कार्यकर्ता लाभ आहे, कोसोन कोस आहे दूर. म्हणून आम्हाला ही जनसंवाद यात्रा भाजप मधूनच काढावं लागली. आता आजचं सांगतो तुम्हाला उदाहरण. अजितदादा पवार अहमदपूरला आले, एकालाही बोलले नाही आम्हाला.
अजित पवाराचा फोटो, खाली बाबासाहेबाचा फोटो, अजित पवाराचा फोटो, खाली बाबासाहेबाचा फोटो. अरे महायुतीत आहात ना तुम्ही, आमच्या नेत्याचे फोटो का नाही दोरी? एकनाथ शिंदे साहेबाचा फोटो का नाही? देवेंद्र फडणवीस साहेबाचा फोटो का नाही? मोदी साहेबाचा फोटो का नाही? ज्या अजित पवार साहेबांची बायको 2-2.5 लाख मतांना पडली, त्या आमच्या भगिनीला अमित शहानं दुसऱ्या दिवशी राज्यसभेवर घेतलं. हे महायुतीचा धर्म आहे, पण त्यांनी महायुतीचा धर्म पाळला नाही, अजिबात सुद्धा नाही. आज तर दादा 2,500 कोटी रुपये अहमदपूर चाकूरला आणले. आपल्या गावाला किती दिले?
आमच्या गावात लाईट नाही.
ते तर विषय नाही, ते तुम्हाला कळलंय आधीच. पण
असेच मारायला एक महिना असाच गेला आमचा.
2,500 रुपये ज्या माणसानं या विधानसभेत आणले, वैरागडला काय दिले? मग हे आता गेले कुठं पैसे? काय नाही. तुम्हाला सांगतो, त्याचे जी ठराविक जे कार्यकर्ते इथले नाहीत बरं,
आमच्या इथे नाही.
बाहेरून आयात केले, म्हणजे ते कोणाला सांगू नये. समजा तुम्हाला एक 10 कोटीचं काम दिलं, 10%. समजा तुम्हाला काही काम द्यायचे 5 कोटीचं 5%, का मग ते कोणाला सांगणार आहे? आयात केलेले गुत्तेदार त्यांना काय बंद पडले, आपलं आपलं काम करून जातात निघून. पण आमची एक प्रामाणिक इच्छा आहे, महायुतीचा धर्म तुम्हाला जर पाळायचा असेल तर तुम्ही भाजप, सेना, राष्ट्रवादी हे आपल्या 3 पक्षाचं सरकार आहे, मग तुम्ही समान वाटणी करा ना सगळ्याला, द्या ना आमच्या कार्यकर्त्याला, उपाशी आहेत कार्यकर्ते आमचे. म्हणून हा निर्णय घेतलाय भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला सगळे मिळून जाणार आहोत आम्ही. हे अहमदपूर मतदारसंघ हा भाजपचा मतदारसंघ आहे. भारतीय जनता पार्टीच्या कुण्याही कार्यकर्त्याला तुम्ही उमेदवारी द्या, आणि जर नाही दिलो, नाही होत म्हणलो तर आमच्यापैकी एक जण तुमच्या समोर भाजपचा बंडखोर म्हणून उमेदवार राहणार, यात कुठली शंका नाही.
निश्चित केलंय मी आता. आणि आता काय आधीच्या मी होणार नाही. दादा एकीकडं तर चामे साहेब एकीकडं तर मी एकीकडं, असं नाही होऊ देणार, अजिबात नाही. ज्याला समजा ज्याला आम्ही कुंकू लावलं त्याच्या पाठीशी खंबीर राहून या मतदारसंघामध्ये तुमच्या हक्काचा आमदार कुठेही थांबणारा तुमच्या हाकेला होऊ देणार आमदार आपल्याला करायचं आहे. फक्त तुम्ही तुमचा आशीर्वाद द्या, एवढीच आपल्याला कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, सगळ्यांचे आभार. पुढच्या गावाला.